मित्रांनो, आपण चाललो आहे आता मासे आणायला. तर तुम्ही सकाळची बघू शकता किती सुंदर अशी सकाळ झालेली आहे. तर आम्हाला तिथे एक जाळी काढताना एक माणूस सापडला, तर आम्ही त्याच्याकडे मासे आणायला चाललो आहे आणि हळूहळू आम्ही आता चालतो आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असा नजारा आहे, किती मोठे मोठे डोंगर आहेत, डॅमचं पाणी आहे आणि आपल्याकडे म्हशी बी आहेत चरतात. आणि आजूबाजूची गावं तुम्ही बघू शकता, खूप भारी. आणि इकडून तर सूर्य आपल्याला दिसतोच आहे. तर आम्ही थोड्या वेळाने चालत चालत खालच्या साईडनी जाणार आहे आणि खूप मस्तपैकी त्याच्याकडून मासा घेणार आहे. बघूया, जर त्याला मासा भेटला तर आपण तो मासा घेऊन येणार आहे आणि मस्तपैकी फ्राय करणार आहे. चला तर मग आपण जात आहोत त्याच्याकडे, बघूया त्याला काय भेटलं आहे. आणि तो जाळी काढतोय, आतापर्यंत तर काहीच नाही भेटलं म्हणला. आणि आम्ही थोडासा कॅमेरा या साईडला केला आणि त्याला मासा भेटलेला आहे खूप मोठा. आणि हा माझा मित्र मंगेश, तो पाण्यातून आणायला चाललेला, त्याला बोललो खूप खोल आहे. मंगेशला बोललो आम्ही खूप खोल आहे, तर मंगेश थांबला. तर आपण या साईडचा नजारा पाहू शकता, पवनचक्क्या. आणि तो थोडा पुढं पुढं गेला आणि त्याला एक बारका मासासुद्धा एक भेटलेला आहे. पण आपण फक्त एक मोठा मासाच घेणार आहे. तो साधारण 3 किलोचा असणार आहे माझा अंदाज तरी, खूप मोठा होता. आणि तो हळूहळू जाळी काढतोय बिचारा. एवढ्या थंडीमध्ये सुद्धा तो आपल्यासाठी मासे पकडतो आणि ते आणून आपल्याला देतो. म्हणजे सकाळचं उठा, आपण तर उठतच नाही सकाळी एवढ्या थंडीमध्ये. ते बिचारे एवढ्या सकाळ सकाळी उठून ती जाळी काढतात. आता आम्ही मासा घेऊन चाललेलो आहे आणि मासा घेताना मंगेश हातात पकडतो आहे. आणि मंगेश बोलला मला का हा 3-3.5 किलोचा मासा आहे, तर हा खायला खूप मजा येणार आहे. आणि मस्तपैकी फ्राय करणार आहोत आम्ही, मस्तपैकी तवा फ्राय, आणि ते बी चुलीवरती फ्राय करणार आहे. आणि चुलीवरती फ्राय करताना खूप मजा येणार आहे आणि ते मीच फ्राय करणार आहे. चला.